नमस्कार, मी राजरत्न जोंधळे, TOP NEWS MARATHI मध्ये आपलं स्वागत. पिंपरी चिंचवड शहरातील बोराडेवाडी परिसरामध्ये काल एका भरधाव कार चालकाने एका महिलेला जोरदार धडक दिली. या धडकेत महिला गंभीर जखमी झाली आहे. या अपघातात रेखा जीवाराम चौधरी नावाची महिला गंभीर जखमी झाली होती. अपघात झाल्यानंतर विनय विलास नाईकरे या कार चालकाने स्वतः अपघातग्रस्त महिलेला खासगी रुग्णालयात नेऊन तिच्यावर उपचार केले होते. आता या प्रकरणात M I D C Bhosari police स्टेशनमध्ये भरधाव वेगाने तसेच निष्काळजीपणाने कार चालवल्याप्रकरणी विनय विलास नाईकरे या आरोपी विरोधात M I D C Bhosari police स्टेशनमध्ये गुन्हा दाखल करण्यात आला असून त्याला अटकही करण्यात आली आहे.
सदरची जी घटना आहे ती अ, कालची आहे, म्हणजे बारा तारखेची दुपारी साडेतीन ते चारच्या दरम्यान हा बोराडेवाडी मोशी या ठिकाणी अपघात झालेला आहे. तर यामधील जे अ, जखमी आहेत त्यांना तात्काळ सदरचा जो वाहन चालक आहे त्याने स्वतःच खाजगी हॉस्पिटलमध्ये ॲडमिट केलं होतं. त्या महिलेचे नातेवाईक म्हणजे पती आणि मुलं या त्या ठिकाणी उपस्थित होते. याची कालच आपण दखल घेतली होती, पण त्या ठिकाणी उपचार चालू असल्यामुळे त्यांचे जे पती आहेत आज रोजी पोलीस स्टेशनला आले, त्यांनी तक्रार दिल्याप्रमाणे आज आपण गुन्हा दाखल केलेला आहे.
सीसीटीव्ही फुटेजमध्ये जी आहे की महिला म्हणजे मोठ्या अ, जोरात उडताना दिसते, तर सध्या काय परिस्थिती आहे, रुग्णालयामध्ये उपचार सुरू आहे?
हां. जो सी सी टी व्ही फुटेजमध्ये जो आघात दिसतोय तर त्या प्रमाणात सुदैवाने त्यांना जखमा नाही आहेत. अ, वैद्यकीय अधिकारी जे आहेत त्या प्रायव्हेट हॉस्पिटलमध्ये त्यांच्याशी चर्चा केली आहे, वैद्यकीय प्रमाणपत्र देखील प्राप्त केलेलं आहे. त्यांना डोळ्याला अ, डोळ्याच्या वरती छोटीशी जखम आहे आणि एक मायनर हेअरलाईन फ्रॅक्चर आहे असं प्रायमरी आपल्याला सांगण्यात येत आहे. एक्सरे रिपोर्ट्स आणि बाकी इन्व्हेस्टिगेशन झाल्यानंतर पुढील गोष्टी समजतील.
अ, या घटनेची माहिती मिळताच तत्परतेने एम I D C पोलिसांनी गुन्हा दाखल करून घेतलेला आहे प्रामुख्याने. त्यानंतर तपासादरम्यान ही माहिती समोर आली आहे का की काही ड्रिंक वगैरे काही त्यांनी केलं होतं का वाहन चालकांनी?
अ, नाही, कालची जी माहिती आपल्याला ज्यावेळी आली त्याच अ, क्षणी आपली एम एल सी प्राप्त झाल्यानंतर पोलिसांनी दखल घेतली. त्या दरम्यान अ, मद्यप्राशन केल्याबाबत अ, कुठेही त्याच्यामध्ये तक्रार नाही किंवा तसं आढळलं देखील नाही, परंतु वाहनाच्या संदर्भात जी तपासणी आपण आर टी ओकडनं हे करून घेणार आहोत.
Come on guys, hurry up.
यार सुन ना, एक ब्रेक ले लेते हैं.
Guys, I am telling you, तुम लोगों को सही से ट्रैकिंग नहीं आता. But that's okay, you can learn. रोज का ढक्कन देना. हम्म। ये रेड वाला है, सही वाला देना.
अबे ढक्कन, पहले तो सही पानी पीना.
Manikchand Oxyrich, proudly Indian.